दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर हिंगोली येथे समाजभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकरराव मांजरमकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. या शिबिराचे उद्घाटक प्रीतम सरकटे सेवा प्रतिष्ठान हिंगोली व आयोजक डॉक्टर सचिन छगनराव टापरे हे राहणार आहेत. वाढदिवसाचा कार्यक्रम सायंकाळी 6 वाजता करण्यात येणार आहे. अंकुश चित्ते प्रस्तुत ऑर्केस्ट्रा भीमा तुझ्या जन्मामुळेचे आयोजन रात्री 7 ते 10पर्यंत करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष जगदीशराज खुराना, खासदार हेमंत पाटील, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव, आमदार राजू नवघरे, माजी आमदार रामराव वडकुते, डॉक्टर आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, महिला मंडळ उपस्थित राहणार आहेत. अरुण दिपके, TV7, Hingoli.